नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण तीळ पापडी बनवणार आहोत. तर मकर संक्रांत हा भारतातील एक महत्त्वाचा सण आहे आणि मकर संक्रांतीला भारतामध्ये तिळगुळ बनवतात. भारतामध्ये पौष महिन्यात येणारा हा सण आहे. महाराष्ट्रात संक्रांत म्हणतात, आसाममध्ये माघ बिहू, मध्य भारतात पोंगल आणि पश्चिम बंगालमध्ये मकर संक्रांती असं म्हटलं जातं. या दिवशी सूर्य उत्तरायणातून दक्षिणायनात जातो. थंडी खूप म्हणून शरीराला ऊर्जा मिळावी म्हणून तिळगुळ केले जातात किंवा तीळपापडी केली जाते. तर आज आपण तीळपापडी करणार आहोत. तर तीळपापडी करण्यासाठी मी इथे एक वाटी तीळ घेतलेले आहेत. पॉलिश केलेले असतील, गावरान तीळ असतील तरीसुद्धा चालतील. आणि तेवढंच म्हणजे एक वाटी गूळ घेतलेला आहे, चिकीचा गूळ घेतलेला आहे आणि चवीसाठी इथं वेलची जायफळची पूड घेतलेली आहे. तर वळूया आपल्या रेसिपी. गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये तीळ पहिल्यांदा भाजून घेऊया. तीळ चांगले खरपूस भाजून घ्यायचे आहेत. तीळ तडतडतील इतके भाजायचे आहेत. आणि तीळ भाजण्यासाठी नेहमी जाड बुडाची कढई घ्यावी, नाहीतर तीळ करपण्याची शक्यता असते. तिळांना चांगला गोल्डन ब्राऊन कलर आला की गॅस बंद करायचा आहे. तीळ भाजले ते कसे समजायचे, तर तीळ तडतडायला लागले की समजायचे तीळ भाजलेले आहेत. तिळाचा खमंग वास यायला लागलेला आहे आणि कलर देखील चेंज व्हायला लागलेला आहे आणि तीळ तडतडायला देखील लागलेले आहेत. आता गॅस बंद करून घेऊया आणि हे तीळ आपण एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेऊया. तुम्ही बघू शकता किती छान असा रंग आलेला आहे. तसं तूप घालूया, तर त्यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. गूळ तुपामध्ये व्यवस्थित वितळून घ्यायचा आहे. गॅस मंद आचेवर ठेवायचा आहे, नाहीतर गूळ करपण्याची शक्यता असते. गूळ बिलकुल करपून द्यायचा नाहीये. पाक करत असताना कडेला जे गूळ लागत असेल ते सुद्धा काढायचं आहे. जर गूळ करपला तर तुमच्या तिळपापडीला करपटपणाचा वास येईल. अगदी मंद गॅसवर हा गूळ वितळून घ्यायचा आहे. गूळ वितळायला लागलेला आहे. कडेचा गूळ काढून घ्यायचा आहे. तीळ पापडी करण्यासाठी चिकीचा गूळच वापरायचा. एकदा का पाकाला फेस आला की समजायचा आपला पाक तयार झालेला आहे. तरी सुद्धा आपण एक टेस्ट करून बघूया. पा वाटीमध्ये पाणी घेऊन त्यामध्ये हा गूळ टाकायचा आहे. खाली टाकला असता आवाज येत आहे म्हणजे पाक तयार झालेला आहे. आपण पाकामध्ये तीळ घालून घेऊया.
तीळ पाकामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. वाटी गुळासाठी एक वाटी तीळ पुरेसे होतात. तुम्ही बघू शकताय मिश्रण अजिबात सैलसर झालेलं नाहीये. आता त्यामध्ये वेलचीची पूड घालून घेऊया, थोडंसं मीठ आणि मिक्स करून घेऊया. आता आपले तिलपापडीसाठी मिश्रण तयार झालेलं आहे. गॅस बंद करून घेऊया. एका ताटाला तूप लावून घ्यायचं आहे, त्याला चांगलं ग्रीस करून घ्यायचं आहे आणि एका वाटीच्या बुडाला देखील तूप लावून घ्यायचं आहे आणि तिळाचं थोडंसं मिश्रण ह्या ताटावर घालायचं आहे. हे मिश्रण गरम गरम असतानाच ताटावर घालायचं आहे. हाताला थोडंसं तूप लावून ते हाताने असं सरळ करायचं आहे आणि नंतर वाटीच्या साहाय्याने जितकं पातळ करता येईल तितकं तुम्ही पातळ करू शकता. हलके हलके हाताने पसरून घ्यायचं आहे. तुम्ही लाटण्याचा देखील वापर करू शकता. आता हे थंड करायला बाजूला ठेवायचं आहे. थोडंसं तूप घ्यायचं आहे आणि तूप ताटाला लावायचं आहे. वाटीला देखील तूप लावून घ्यायचं आहे. आणि हे मिश्रण आहे हे असं ताटावर ठेवायचं आहे. हाताला तूप लावून घेऊन त्याचा एक गोळा व्यवस्थित करायचा आहे. हाताला तूप लावायचं म्हणजे चटका जास्त लागत नाही आणि वाटीच्या साहाय्याने ते असं फिरवून घ्यायचं आहे. खूप हलक्या हाताने, कारण मिश्रण गरम आहे त्याच्यामुळे पटकन सरकलं जातं. शेप बिघडत असेल तर शेपसुद्धा तुम्ही व्यवस्थित करू शकता. ह्या गुळ पापड्या खूप पातळ होतात. सुद्धा तिळपापडी तयार झालेली आहे. अशा प्रकारे मी राहिलेल्या मिश्रणाच्या तिळपापड्या बनवून घेत आहे.
तर मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपली तीळ पापडी तयार झाली आहे. मस्त कुरकुरीत आणि कडक अशी तुम्ही बघू शकताय. खूप हलकी फुलकी लागत आहे, अजिबात त्याला जडपणा नाही आहे. आणि तुम्ही थिकनेस बघू शकताय किती पातळ झाली आहे. तुम्ही यापेक्षा पातळ करू शकता, फक्त पाक हा व्यवस्थित करायचा आहे. तर मैत्रिणींनो, तीळ पापडी तयार झालेली आहे.
तर या आता प्लेटवरून काढून आपण गार करायला ठेवलेले आहेत आणि काही वेळा गार झाल्यावरच यांना डब्यात भरायचं आहे. जर तुम्ही गरम गरम डब्यामध्ये स्टोअर केल्यात तर ते चिकट होऊ शकतात किंवा मऊ पडू शकतात. थंड झालेली गुळ पापडी आहे, ह्या थोड्याशा गरम आहेत. तुम्हाला दाखवते मी किती पातळ झालेल्या आहेत त्या आणि याचा आवाज देखील किती कटकन येतो आणि चांगल्या खुसखुशीत कुरकुरीत झालेल्या आहे. पाक मात्र व्यवस्थित करायचा आहे. तुम्हाला जर चांगल्या कुरकुरीत हव्या असतील तर पाक हा गोळीबंद झाला पाहिजे, तरच त्या चांगल्या कुरकुरीत होतात. पाक अजिबात कच्चा ठेवायचा नाहीये. लाईक करा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असल्यास नक्कीच लाईक करा. अजूनही माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक, कमेंट, शेअर नक्कीच करा.
धन्यवाद. तर मंडळी, कुरकुरीत अशी तीळ पापडी तयार झालेली आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असल्यास नक्कीच लाईक करा. माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.